नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व रसिक सबस्क्रायबरचं मी स्वागत करतो. मित्रांनो, एवढे विषय आहेत की बोलायचं का हा प्रश्न पडतो आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू झालेली आहे आणि ती चर्चा म्हणजे आहे गुलाबरंगी अजितदादा पवार. अजितदादांनी काल गुलाबी जॅकेट घातलं, आघाडीच्या सगळ्यांचे चेहरे पांढरे शिपट पडले. आता कोणी कोणता रंग वापरावा, आता मी कोणतं जॅकेट घालावं हा त्याचं स्वातंत्र्य माझं आहे. कोणी कोणती साडी नेसावी, कोणी कोणते कपडे घालावे हे ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे अजितदादांनी काही केले की प्रत्येक गोष्टीत राजकारण. आता चुकलं काय अजितदादांचं? काही चुकलेलं नाही. त्यांनी गुलाबी रंग त्यांचा एक ब्रँड करायचं ठरवलेलं आहे. ज्या पद्धतीनं इतर राज्यामध्ये काही लोक पिवळा रंग प्रपोज करतात, काही लोक हिरवा रंग करतात, काही लोक लाल रंग करतात. समाजवादीचं लाल रंग आहे, सायकल चिन्ह आहे. तसं दादांना त्यांच्या ॲडव्हर्टायझिंग मीडिया एजन्सीजनं ज्यांच्याकडे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्यांनी त्यांना सुचवलेलं की आपण गुलाबी रंगाचे जॅकेट घालायला पाहिजे. मग त्यांनी आता सर्व कार्यकर्त्यांना आदेश देणार की तुम्ही सर्वांनी गुलाबी रंगाचे जॅकेट घालायचे. म्हणजे गुलाबी रंग म्हणजे अजितदादा. खरं तर गुलाबी रंग याचं फार मोठं प्रतीक आहे, ते म्हणजे शांततेचं प्रतीक आहे, सौंदर्याचं प्रतीक आहे. Pink, pink city. खरं तर काल अमोल कोल्हेंनी हा विषय छेडलेला आहे. खासदार अमोल कोल्हेंनी जाहीर सभेत सांगितलेलं आहे की पिंपरी चिंचवडच्या की काळ्या रंगावरचे पांढरे डाग धुतल्या जात नाहीत. म्हणजे तुमच्या ज्या जॅकेटवर पडलेले काळे डाग भ्रष्टाचाराचे आहेत, ते काळे डाग दूर करण्यासाठी तुम्ही पिंक रंगाचा वापर करताय काय? म्हणजे दादांनी फक्त पिंक कलरचं जॅकेट घातलं, दादांनी गुलाबी कलरचं जॅकेट घातलं, तर त्याची चर्चा एवढी झाली की दादांच्या पार प्रत्येक पिंपरी चिंचवडमधल्या आणि तिथल्या राजकारणाच्या, तिथल्या भ्रष्टाचाराच्या, तिथल्या महानगरपालिकेच्या, तिथल्या घोटाळ्यांच्या सर्व राजकारणाचा उहापोह काल रोहित पवार आणि अमोल कोल्हेंनी केलेला आहे. म्हणजे म्हणून आज हा विषय घ्यावा लागला की तो विषय असा आहे की दादांचं चॉकलेट गुलाबी, आघाडी आहे प्युअर मतलबी. म्हणजे दादा आघाडीमध्ये यावे हे प्रयत्न एकीकडून सुरू आहेत दादांना बेनकेंच्या रूपानं, अनेक नेत्यांच्या रूपानं दादांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी करते आहे. पण दादांनी स्वतःची भूमिका ही आता ठाम केलेली आहे. असं वाटतं की दादा आता एका वेगळ्या यंत्रणेमध्ये राबतायत, दादा आता एका वेगळ्या विचारप्रवाहात जात आहेत, दादा स्वतःची प्रतिमा बदलण्याचाही विचार करतायत आणि त्यामुळं दादांना सुचवण्यात आलेले पिंक कलर, गुलाबी जॅकेट. पण ह्या गुलाबी जॅकेटचं वैशिष्ट्य फार मोठं आहे. म्हणून या गुलाबी जॅकेटची चर्चा जेवढी महाराष्ट्रात होत आहे तेवढी दिल्लीतसुद्धा होत आहे. आणि दादांनी दाखवून दिलेले की काही केलं तर मी BJPमध्येच त्यांच्याच महायुतीत राहणार आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली, नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणणार, असा एक ठाम निश्चय अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, बावनकुळे या सर्वांनी मिळून असं एक धोरण पक्क केलेलं आहे की आता विजय आपलाच पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीनं अजितदादांचा आता गुलाबी रंगावर भर सुरू आहे. म्हणून नक्कीच अजितदादांना आपण शुभेच्छा देऊया की गुलाबी रंग तुमच्या विचारामध्ये गुलाब आणू द्या, तुमच्या शब्दामध्ये गुलाबांचं सौंदर्य येऊ द्या. फक्त रंग गुलाबी घालून, चॉकलेट गुलाबी घालून शब्द जर काटेरी यायला लागले तर ते मात्र थोडंसं लोकांना अवघड वाटतं. कदाचित तुमचे डायलॉग काल अमोल कोल्हेंनी त्यांच्या नाटकी भाषेत म्हणून दाखवले, त्यांनी मिमिक्री केली, बरोबर आहे, कारण ते एक कलाकार आहेत, ते एक स्टेज कलाकार आहेत. भाषण कसं गाजवायचं, शब्दांची फेक कशी करायची आणि या शब्दांच्या फेकीला आता जोड मिळालेली आहे रोहित पवारांची, जे आक्रमक आहेत, निर्भीड आहेत आणि रोखठोक बोलतात. त्यामुळं आता मला तर अशी शंका येते बघा मित्रांनो की कदाचित अमोल कोल्हेंना, जयंत पाटलांना, कदाचित रोहित पवारांना सुद्धा असं मनातून वाटतंय का की दादा आणि पवारसाहेब एक होऊ नये? मला तर ही शंका येते, कारण ज्यावेळेस दादा शांत असतात त्यावेळेस रोहित पवार आक्रमक होतात. दादांचा एखादा शब्द पकडून दादांना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर लक्ष करून दादाविषयी आक्रमक बोलून, दादाविषयी अगदी टोकाचं बोलून रोहित पवार हेच दाखवू इच्छितात का की दादांना आम्ही दरवाजे बंद केलेत? बरं, दादांना दरवाजे बंद केलेत असे पवारसाहेब नाही म्हणाले. पवारसाहेब शांत आहेत, पवारसाहेब खरे मुत्सद्दी राजकारणी आहेत आणि पवारसाहेबांना माहीत आहे की पुढे काय घडणार आहे. त्यामुळं पवारसाहेबसुद्धा अगदी संयमानं याला प्रत्येक परिस्थितीला तोंड देत आहेत. कारण आज राष्ट्रवादीमधल्या बऱ्याच आमदारांची गळचेपी होती अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झाली आहे. आम्ही जर त्यांच्या प्रदेश कार्यालयात फेरफटका मारला, आम्ही जर त्यांच्या मित्रांच्या जवळ बसलो, कारण राष्ट्रवादीमधले अनेक मित्र आमचे मित्र आहेत, राष्ट्रवादीचे अनेक मंत्री आमच्या जवळून बोलतात, फोनवर करतो, आम्ही छान चर्चा करतो, तर त्यावेळेस कुठंतरी त्यांना भीती वाटते की याच भाजप युतीमुळं आमचं आमदारकी जाऊ शकते, आम्ही पराभूत होऊ शकतो, अशी एक भावना राष्ट्रवादीच्या काही आमदारामध्ये होती आहे. म्हणून ते आतापासूनच जवळपास ह्या 15 दिवस महिन्याभरामध्ये अनेक चमत्कार तुम्हाला दिसतील की अनेक राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार साहेबांकडे येऊ शकतात, अजितदादांना एक धक्का देऊ शकतात. त्यामुळं अजितदादांनी एक परवाच एक वक्तव्य केलेलं आहे की कोणी जरी गेलं मी नवीन फळी निर्माण करील, सर्व आमदारांना माझा मुक्त स्वातंत्र्य आहे, ज्याला जायचं ते जा, जे राहतील ते राहतील, असं एक स्पष्ट भूमिका अजितदादांनी घेतलेली आहे. कारण अजितदादांनी मनोमन ठरवलेले आहे की अजितदादा हे महायुतीतच राहणार आहेत. कारण अजितदादांना आता तिकडून सर्व दरवाजे बंद होत आहेत, अजितदादांना टार्गेट केलं जात आहे आणि लोकसभेत ज्या पद्धतीनं नरेटिव्ह निर्माण केला, एक लोकांमध्ये गैरसमज निर्माण केला, तो गैरसमज आता विधानसभेत चालेल असं आमच्यासारख्याला वाटत नाही. कारण आता भारतीय जनता पार्टीसुद्धा तेवढ्याच प्रबळतेने मनोज जरांगेंना तोंड देण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, भारतीय जनता पार्टींनी, एकनाथ शिंदेंनी ठरवलेलं आहे, लोहा लोहे को काटता है. मराठ्यांना मराठ्यानेच उत्तर द्यायचं. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं आहे का? देवेंद्र फडणवीसवर एकेरी उल्लेख करून त्यांच्यावर टीका केली जाते का? याचं कुठंतरी या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना एक मनोमन दुखवल्या चाललेलं आहे. म्हणून काल दरेकरांनी एक बॉम्ब टाकला, म्हणजे शाब्दिक बॉम्ब, लाडांनी बॉम्ब टाकले शाब्दिक, याच्यातून जरांगेंची गोधडी विस्कटायला लागलेली आहे. जरांगेंची गोधडी जर कोणी फाडणार असेल, जरांगेंची गोधडी फाडण्याचं कॉन्ट्रॅक्ट जर कोणी घेतलं असेल तर ते प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड या दोघांवरही जबाबदारी दिलेली अशी एक शंका आमच्या मनामध्ये येत आहे की कदाचित प्रवीण दरेकर आणि लाड यांना पुढच्या भविष्यासाठी तुम्ही जर जरांगेंना रोखलं, या मराठा आमदारांनी जर जरांगेला रोखलं तर पुढे येणारं तुमचं भविष्य चांगलं आहे, असे काहीतरी संकेत त्यांना दिल्लीश्वरांनी, अमित शहा साहेबांनी नक्कीच दिलेले आहेत. त्यामुळं कालपासून दरेकर साहेब तुफान बॅटिंग करतायत. दरेकर साहेबांनी तर काल चॅलेंज दिलेले जरांगेंना की आम्ही तुमची गोधडी फाडून टाकू, आम्ही तुमचा बुरखा फाडू, आम्ही तुमचे सर्व मनसुबे आहेत राजकारणातले उधळून लावू, असं जाहीर बोललेले आहेत प्रवीण दरेकर. म्हणून मनोज जरांगेंनी सांगितलेलं आहे की मराठ्यांना माझ्या अंगावर सोडू नका, आमच्या आमच्यात वाद लावू नका. आणि प्रवीण दरेकरांनी काल एक सुद्धा बोललेलं आहे की आम्ही इतक्या दिवस जरांगेंना साथ देत होतो. बघा तुम्ही शब्द नीट ऐका की मराठ्यांसाठी काही करतायत, पण आता जरांगेंचा चेहरा उघडा पडलेला आहे. जरांगेंना राजकारण करायचं आहे, जरांगेंना सबंग लोकप्रियता मिळवायची आहे. तुला पाडतो, तुला बघून घेतो, तो कसा निवडून येतो बघतो, तुला 288 पाडतो. पण जरांगे साहेब, हे राजकारण, हे सगळे राजकारणी अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत. इतक्या सहजासहजी ते पडणारे लोक नाही आहेत. त्यामुळं कुठंतरी आपण निवडणुकीला उभं 288 जरी उभे करू शकलात आणि तुम्हाला 288 उमेदवार तेवढे सक्षम खर्च करणारे यांच्या विरोधात उभं राहणारे जर मिळाले ते सहज मिळतील आहे, पण यांना ताकद देऊन तोंड देऊन जिंकून आणायचं आहे, नुसतं उभं नाही करायचं. त्यामुळं जरांगेंना पाडणं सोपं आहे, पाडायचे का निवडून आणायचे हे 29 ऑगस्टला ते जाहीर करणार आहेत, बरोबर आहे. पण जरांगेंनी ठरवलेलं आहे की पाडायचं आहे किंवा निवडून आणायचं आहे, तर 288 जरांगे पाडण्याचं धारिष्ट, उमेदवार पाडण्याचं धारिष्ट जरांगेमध्ये नक्कीच आहे. मराठा समाज तेवढ्या पद्धतीनं आज समोर येतो आहे. कदाचित असं होऊ शकेल किंवा नाही होऊ शकेल, त्यामुळं आम्ही कदाचित बोलतोय. त्यामुळं आता सगळ्यात मोठा विषय जो मी घेतलेला होता की अजितदादा पवार हे शरद पवार साहेबांच्या जवळ चालले आहेत का, अशी शंका आता लोकांच्या मनामध्ये यायला लागलेली आहे. पण कालच्या एकंदर राजकारणाच्या एकंदर पार्श्वभूमीवर मला असं भाष्य करावं वाटतं की अजितदादा ज्यावेळेस गुलाबी रंगाची सगळीकडे उधळण करतायत, अजितदादा एक स्वतःचा वेगळा चेहरा निर्माण करतायत, अजितदादा एक स्वतःचा वर्ग निर्माण करतायत आणि अजितदादांना झालेल्या चुका सुधारून पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रचंड यश घ्यायचं मनसुबा अजितदादांनी बांधलेला आहे. अजितदादा पूर्ण आता ताकदीनिशी महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून कुठंतरी महायुतीला बाधा येईल असे वक्तव्य भुजबळांनी करू नये अशी कुठेतरी ताकीद भुजबळांना सुद्धा अजितदादांनी दिली अशी चर्चा आहे. त्यामुळं निश्चितच आघाडीसाठी हे काही पुढे एवढी सोपी निवडणूक लोकसभेसारखी नाही आहे, कारण आता लाडकी बहीण लाडका भाऊ ह्या ज्या योजना त्यांनी सध्या आणल्या त्याला प्रचंड यश मिळत आहे. आणि हे काल मनोज जरांगेंनी जाहीरपणे बोलून दाखवलेलं आहे की माझ्याकडली गर्दी ते बहीण आणि माझे भाऊ तिकडं फॉर्म भरायच्या नादी लावले आणि माझं आंदोलन कुठंतरी भरकटण्याचा प्रयत्न करतायत, हा डाव आहे भाजपचा, असा आरोप काल मनोज जरांगेंनी केला.
याच्यातसुद्धा कुठंतरी सत्यता जाणवती आहे. आणि निश्चितच हे ते राजकारणी आहेत आणि मनोज जरांगेंना कुठं रोकायचं, मनोज जरांगेंची गोधडी कुठं फाडायची. आणि मनोज जरांगेंनी काल जाहीरपणे सांगितलं, हे म्हणले मी तोंडावर गोधडी घेतो, म्हणले एक जण इकडून बुक्क्या मारतो सत्ताधारी, विरोधक इकडून बुक्क्या मारतो, गोधडी काढून बघितलं सगळे आपले. म्हणजे जरांगेंनी आता विरोधी पक्षांना सुद्धा आपल्या अंगावर घ्यायला सुरुवात केलेली आहे. सत्ताधाऱ्यांना तर अंगावर घेतलंच आहे, कारण भाजप काही एवढ्या सहजासहजी लाईटली जरांगेंना आता घेऊ इच्छित नाही आहेत. कारण दरेकरांनी काल जाहीरपणे सांगितलेलं आहे की मी आता विचार, मराठात सुद्धा विचारवंत आहेत, जे मराठ्यात सुद्धा विचारवंत आहेत हे जाहीर काल दरेकरांनी सांगितलं की त्यांची मी मोठ बांधतोय, की खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या तरुणांना कसा रोजगार निर्माण होईल यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीश्वरांनी आदेश दिलेले आहेत की महाराष्ट्रातले जेवढे मराठा आमदार आहेत त्यांनी ताकदीनिशी दरेकरांच्या पाठीशी उभं राहून एक मराठा मोठ बांधून जरांगेंना प्रतिच आव्हान निर्माण करायचं आणि जरांगेंची जी घोडदौड सध्या वाढते ती रोखण्याचं काम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदारावर भाजपच्या अमित शहानी टाकलेली आहे. त्यामुळं निश्चितच येणारा काळ हा मनोरंजक राहणार आहे. येणारा काळ काहीतरी विशेष घटना घडणार आहेत, अनेक लोक इकडून तिकडे उड्या मारणार आहेत. त्यामुळं पाहावं लागेल आता येणार राजकारण एक 4-8 दिवसात, 8-15 दिवसात काय घडतंय. पण एवढी गोष्ट खरी, विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे. आता खऱ्या अर्थानं सिरियल तुम्हाला इतर बघायची गरज नाही, दररोज एक नवीन नवीन आरोप, बातम्या जरी बघितलं तर 10 सिरियल बघितल्याचं समाधान तुम्हाला मिळेल, एवढी गॅरंटी नक्की आहे. त्यामुळं आता बघूया महाराष्ट्राचं राजकारण, दादांचा गुलाबी रंग, जरांगेंची गोधडी, दरेकरांचा आक्रमक पवित्रा आणि देवेंद्रजींनी दिलेला वरदहस्त्र आणि देवेंद्रजींना केंद्राचा आलेला वरदहस्त्र काय करतो या महाराष्ट्रात चमत्कार. युती निवडून येते का आघाडी निवडून येते, आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.